नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. एक महत्त्वाची अपडेट आता समोर आलेली आहे, ती म्हणजे पूजा खेडकर प्रकरणामध्ये आता पुणे पोलिसांनी एक मोठं पाऊल उचललेलं आहे. पुणे पोलिसांनी पूजा खेडकर यांचा पुण्यातला जो बंगला आहे, त्यांच्या कुटुंबियाचा जो बंगला आहे, तिथे सर्च ऑपरेशन केलं आणि त्या सर्च ऑपरेशनमध्ये त्यांच्या बंगल्यामध्ये कुणीही आढळून आलं नाही आहे. खरं तर तुम्हाला माहिती आहे की पूजा खेडकर प्रकरण आता गाजत आहे. त्यांच्या आई मनोरमा खेडकर यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे. पुण्यातल्या पुणे ग्रामीणमधल्या पौड पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झाला होता. मनोरमा खेडकर यांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, ज्याच्यामध्ये त्या बंदूक घेऊन एका शेतकऱ्याला धमकावत असल्याचं समोर आलं होतं. त्याच्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केली होती, काही वर्षांपूर्वी घडलेला तो गुन्हा आहे. त्यानंतर ती तक्रार दाखल झाल्यानंतर पुणे ग्रामीणचे जे पोलीस आहेत ती चौकशी करण्यासाठी आता मनोरमा खेडकर खेडकर कुटुंबियाचा जो पुण्यातला बंगला आहे तिथे गेले होते. तिथे सर्च ऑपरेशन केलं आणि त्या सर्च ऑपरेशनमध्ये तिथे त्यांना कुणीही मिळून आलेलं नाही आहे. काही पुणे ग्रामीण पोलिसांच्या क्राईम ब्रांचच्या टीम आहे ते त्यांचा शोध घेत आहेत आणि त्या शोध घेतल्यानंतर आता त्यांच्याकडे या संदर्भातली अधिकची चौकशी करण्यात येणार आहे. पूजा खेडकर यांचं प्रकरण समोर आल्यानंतर आता रोज नवनवीन खुलासे करण्यात येत आहेत. पूजा खेडकर यांनी चुकीचा ओबीसी ओबीसी कोटा वापरून I S अधिकारी झाल्याचं म्हटलं जात आहे. दुसरीकडे एम बी बी एसचं शिक्षण घेताना सुद्धा त्यांनी चुकीचा कोटा वापरला होता असं म्हटलं गेलं होतं. त्याचबरोबर जेव्हा ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये त्या प्रशिक्षणार्थी म्हणून आल्या होत्या त्यावेळेस त्यांनी स्वतंत्र केबिनची मागणी केली. त्याचबरोबर त्यांनी त्यांची जी ऑडी कार आहे त्याच्यावर महाराष्ट्र शासन लिहून अंबर दिवासुद्धा लावला होता. या सगळ्या प्रकरणानंतर आता चौकशी सुरू झालेली आहे. एकीकडे पूजा खेडकर यांची चौकशी सुरू आहे तर दुसरीकडे त्यांच्या आईवर देखील आता गुन्हा दाखल झालेला आहे. जसं मी म्हणाले की पौड पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्याची चौकशी आता पुणे ग्रामीणचे पोलीस करत आहेत. हे सगळं समोर आल्यानंतर याआधीसुद्धा पुणे पोलिसांनी त्यांच्या घरावर नोटीस लावली होती. जो ज्या पद्धतीनं त्यांनी ती बंदूक उगारल्याचं दिसत होतं त्याच्यावर त्यांना नोटीस पाठवण्यात आली होती आणि तुमचा शस्त्र परवाना रद्द का करण्यात येऊ नये असं सुद्धा त्यांना विचारण्यात आलं होतं. त्या संदर्भात त्यांना उत्तर द्यायला सुद्धा सांगितलं होतं. दुसरीकडे ज्या पद्धतीनं एन्क्रोचमेंट त्यांच्या बंगल्याच्या बाहेर झालेली आहे, त्यांनी तिथे गार्डनिंग केलेलं आहे, फुटपाथवर ते गार्डनिंग आलेलं आहे, त्याच्या विरोधात सुद्धा पुणे महानगरपालिकेने सुद्धा त्यांना नोटीस पाठवलेली आहे. त्यामुळे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे आहेत. पूजा खेडकर यांची जी ऑडी कार आहे ती सुद्धा पुणे पोलिसांनी आता जप्त केलेली आहे. आज सकाळी पुणे ग्रामीण पोलिसांचं क्राईम ब्रांचचं पथक आहे ते त्यांच्या घरी धडकलं, तिथे त्यांनी सर्च ऑपरेशन केलं, परंतु गेटवरनंच त्यांना परतावं लागलेलं आहे. घरात कुणी नसल्याचं पुणे पोलिसांनी सांगितलेलं आहे. पुणे पोलिसाचे क्राईम ब्रांचचे जे अधिकारी आहेत, पी आय आहेत, ते नेमकं काय म्हणालेत आपण ऐकूयात.
सर, आपण कुठे त्यांना शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याकडून काय प्रतिसाद मिळतोय का?
त्यांचे मोबाईल स्विच ऑफ लागत आहे. आम्ही या घरी यावेळी आलेलो आहोत. काल सुद्धा आमची टीम येऊन गेलेली आहे. हो. आम्ही त्यांना शोधत आहोत. मिळून आल्यानंतर आम्ही त्यांची कायदेशीर चौकशी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करू.
सर, मोबाईल लागतायत त्यांचे?
मोबाईल स्विच ऑफ लागतो.
तर आपण बघितलं की पोलिसांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे. पोलिसांनी एक सर्च ऑपरेशन केलेलं आहे, काही टीम्स तयार केलेले आहेत आणि ते या सगळ्या गोष्टीची चौकशी करतायत. त्यांनी जेव्हा त्यांना फोन केले तेव्हा त्यांचे फोनसुद्धा स्विच ऑफ लागत आहेत. त्यामुळे पूजा खेडकर यांच्या आई मनोरमा खेडकर नेमक्या कुठे आहेत हा सगळा प्रश्न निर्माण झालेला आहे. काही दिवसांपूर्वी त्यांचा एक व्हिडिओसुद्धा समोर आला होता, ज्यावेळेस पोलीस त्यांच्या घरी त्यांच्या ऑडी कारची चौकशी करण्यासाठी गेले होते त्यावेळेस मनोरमा खेडकर या म्हणाल्या होत्या की तिथे त्यांनी दार उघडायला नकार दिला होता, तुम्हा सगळ्यांना जेलमध्ये टाकीन, आत टाकीन असं सुद्धा ते म्हणाले होते आणि पोलिसांना त्यांनी सहकार्य केलं नव्हतं. त्याचबरोबर ज्या मुळशीच्या घटना आहेत त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामुळे कालसुद्धा पोली पुणे पोलीस तिथे गेले होते, तिथे त्यांना कोणी आढळून आलं नाही. आजसुद्धा जेव्हा क्राईम ब्रांचचं पथक तिथे गेलं त्यावेळेस सुद्धा त्या बंगल्यामध्ये कुणीही आढळून आलेलं नाही. त्यामुळे पूजा खेडकर यांचं कुटुंबीय नेमकं कुठे आहे, त्यांच्या आई आणि त्यांचे वडील नेमके सध्या कुठे आहेत या संदर्भातली सगळी चौकशी आहे, त्याचा शोध आहे तो पुणे पोलीस घेत आहे. त्यामुळे या घटनेमध्ये आता पुढे काय घडतं, त्यांच्या आईची चौकशी केली जाते का, का त्यांना फरार घोषित केलं जात आहे, हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला पूजा खेडकर यांच्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, कुठली कारवाई होऊ शकते असं वाटतं, हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.